बचत गट म्हटले की महिला हे जणू समीकरणच बनलंय. आज प्रत्येकाला बचत गट म्हणजे काय हे माहीत आहे. ही संकल्पना खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचली आहे असे म्हणायला हरकत नाही. बचत गट ही संकल्पना सर्वसमावेशक आहे, परंतु बचत गट म्हटले की महिला ही जणू समीकरणच बनलंय. बचत गटाला मोठं करण्यात महिलांचा सर्वात मोठा वाटा आहे, कारण बचत गटाच्या माध्यमातून महिला आणि व्यवसाय यांची जणू एक चळवळच उभी राहिली आहे. सध्या प्रत्येक जिल्ह्यात आणि गावागावात अनेक छोटे मोठे बचत गट कार्यरत आहे. ग्रामीण आणि महिला उद्योजकता विकसित करण्यात बचत गटाचा मोठा हात आहे. बचत गट चळवळीने महिलांना आत्मनिर्भर होण्याचा मार्ग मिळवून दिला आहे. अशाच एका पाचोरा येथील भोलेनाथ महिला बचत गटाच्या सौ भावना मुकेश पगारे, श्रीमती गीताताई सचिन पाटील व सौ मनीषा योगेश बारी या तीन महिलांनी पाचोरा शहरातील भडगाव रोडवरील पोलीस वसाहतीजवळ एका लोडगाडीवर खाद्यपदार्थ विक्री करण्याचा व्यवसाय सुरू केला असून मेथी पराठा, आलू पराठा, मेंदू वडा, इडली, डोसा, पुरणपोळी हे खाद्यपदार्थ बनवून विक्री करत आहे. यासोबतच अस्सल वरंट्यावर वाटलेल्या मसाल्यापासून बनवलेले सांबार, रस्सा, हिरव्या मिरचीचा ठेचा, दही, खलबत्त्यात कांडलेले तिखट चटणी असे अस्सल गावरान खाद्यपदार्थ माफक दरात या ठिकाणी उपलब्ध आहेत. म्हणून एक वेळ या ठिकाणी येऊन नक्कीच आस्वाद घ्यावा असे आवाहन बचत
नाव गीता सचिन पाटील. आमच्या गटाचं नाव जय भोलेनाथ बचत गट आहे. तर आम्ही घरी बसल्या बसल्या काय उद्योग करायचा असा व्यवसाय सुरू केला आहे. आमच्या गटामध्ये 10 महिला आहेत. तिघी महिलांनी आम्ही गट हा
तिघांनी विचार करून आम्ही व्यवसाय करण्याचं हे केलं बुवा, की बाहेर कामाला जाण्यापेक्षा एक आपला आपला एक
व्यवसाय सुरू होईल असं. आणि त्याच्यामध्ये आम्ही घरगुती पदार्थ सुरुवात केले. तर मेंदूवडा, इडली, डोसा, आलू पराठा, मेथी पराठा आणि कमी दरामध्ये सुरुवात केलेली आहे.
आम्हाला सोबत काय काय देतात? ठेचा, चटणी,
ठेचा, दही आणि घरगुती
ठेचा, दही आणि इडली.
आमच्याकडे 20 रुपयाचा एक पराठा मिळतो, त्याच्यासोबत दही, ठेचा असे योग्य
मेंदूवडा कितीला?
30 रुपये प्लेट मेंदूवडा आहे, इडली 30 रुपये प्लेट, परत डोसा पण 30 रुपये आणि मेथी पराठा, आलू पराठा 30 रुपये, 20 रुपये.
हे ठिकाण सांगा कोणतं एक वेळ.
हे धनलक्ष्मी समोर पोलीस लाईन जवळ, भडगाव रोड.
भडगाव रोड. पाचोरा. सुरू.
माझं नाव भावना मुकेश पगारे आहे. आमचा एक 10 महिलांचा बचत गट आहे. आमच्या गटाचं नाव जय भोलेनाथ महिला बचत गट आहे. आमच्या गटात 10 महिला आहे, पण 10 महिला काही व्यवसाय करायला इच्छुक नव्हत्या, म्हणून आम्ही तिघांनी विचार केला की आपण छोटासा काहीतरी व्यवसाय सुरू करू.
त्यामुळे आम्ही ते आमच्या विचारातून एक छोटासा व्यवसाय सुरू केला आणि एक घरगुती जेवण लोकांना योग्य दरात मिळेल असा आम्ही विचार केला. ते आमचं व्यवसाय छान प्रकारे चालू आहे आणि सगळ्यांना आमचा मेनू पदार्थ खूप आवडतो आणि सगळे आनंदानं खातात.
व्यवसाय सुरू करण्यासाठी किती पैसे लागले तुम्हाला सुरुवातीला भांडवल?
एक आम्ही भांडवल आम्ही एकदम कमीत कमी दरात आम्ही 10,000पर्यंत खर्च केला.
तरी
आम्ही एकदम घरातूनच सगळं भांडवल जमा केलं. आम्ही असं लोन वगैरे काहीच घेतलेलं नाहीये. आम्ही पहिले घरातून सुरुवात केली, छोट्या मोठ्या भांडवल आणून, छोट्या छोट्या घरातल्या वस्तू आणून आणि त्याच्यातून आम्ही
आणि नंतर मग आम्हाला लोन मिळालं.
लोन मिळालं.
हो.
बरं, आता हा व्यवसाय कायम करण्यासाठी तुम्हाला अशी काही हक्काची जागा पाहिजे का किंवा अजून काही मदत पाहिजे का?
हो.
काय अपेक्षा आहे तुमची?
हा, आमच्या
आम्हाला म्हणजे स्वतःच्या हक्काची एक जागा हवी आहे, कारण की आम्ही इथे जेव्हा गाडी नवीन लावली तर आम्हाला खूप त्रास झाला, त्याच्यामुळे आम्हाला हा
अतिक्रमण होणार आहे.
पुढे
मेनू म्हणजे आम्ही असा सण वगैरे असला तर पुरणाच्या पोळ्याही देतो, ऑर्डर जर असली तर.
हा,
परत
काय पोळी देतात तुम्ही पूर्णाची?
2 मिनिट.
40 रुपये पोळी.
बरं, अजून?
हा, पण तव्याची आहे, खापराची नाही.
खापरा तव्याची पोळी, छोटी पोळी.
हो.
हा, छोट.
आणि काही ऑर्डर वगैरे असतं तर आम्ही ते पण
घरपोच प्रॉब्लेम तुम्हाला उघड्यावर?
इकडं आम्हाला उघड्यावर असं आहे की बसण्याची सोय नाही, म्हणून गिरायकांना खूप त्रास होतो.
हा.
फॅमिली येऊ शकत नाही, फॅमिली येऊ शकत नाही.
चांगले गिरायक इकडे रस्त्यावर खायला.
हा, आणि फॅमिली येऊ शकत नाही, फक्त मग येतात आणि पार्सल घेऊन जातात ते.
हा.
जर तुम्हाला चांगलं शेड आडोसा भेटला तर ग्राहक वाढतील.
हा, ग्राहक वाढीन, आमच्या व्यवसायाला एक हातभार होईल.
हो, वाढते.
आमचं एकच म्हणणं आहे की बुवा आम्हाला एक हा, गाला वगैरेची
छोटीशी का होईना पण हक्काची जागा मिळाली पाहिजे चालेल.
कोणत्या परिसरात पाहिजे तुम्हाला हक्काची जागा, काय अपेक्षा आहे?
व्यवस्था
म्हणजे पाचोऱ्यामध्ये कुठेही मिळाली तरी चालेल, कारण की आमचे पदार्थ.
याच पर याच नाही, याच लाईनला बी मिळाली तर या लाईनलाच, या लाईनलाच.
भडगाव म्हणजे या भडगाव रोडलाच कुठेतरी चांगल्या ठिकाणी
हो, एक
हो.
तुम्हाला जागा.
गाल्याची व्यवस्था जर झाली तर चांगलीच गोष्ट होऊन जाईल.
माझं नाव मनीषा योगेश बारी. आमच्या गटाचे नाव जय भोलेनाथ महिला बचत गट. आम्ही हा उद्योग जसा सुरू केला तसा प्रत्येक महिलाने सुरू करायचा, कुटुंबाला हातभार लागेल तेवढं.
घरपोच देतात का तुम्ही पोळ्या?
हो, घरपोच.
हो, घरपोच आम्ही ऑर्डर सुद्धा देऊ शकू. बर्थडे पार्टी किंवा छोटं मोठं खोळभर, हा, कोणत्याही फंक्शनचं ऑर्डर, हा,
फंक्शन वगैरे, वाढदिवस वगैरे
हा.
ऑर्डर घेऊ शकू.
तुम्ही हे सतत सुरू ठेवणार?
हो.
हो.
फक्त तुमची अपेक्षा काय आता? हक्काची जागा
हो, एक
हा.
आणि कर्ज मोठ चांगलं.
हो, चांगल्या प्रकारे लोन जर मिळालं तर आम्ही एक गाल्याची व्यवस्था, म्हणजे फॅमिली येऊन नाश्ता करू शकेल.
आता सरासरी तुम्हाला किती उत्पन्न येते?
आम्हाला तरी पण 3-3.5 हजार पर्यंत.
4,
म्हणजे विक्री होतो 3,500.
हो.
3.5, 4 पर्यंत पण होऊन जातो.
भविष्यात पावसाळा वगैरे सुरू झाला तर तुमचा व्यवसाय ठप्प होईल सगळ्या.
ठप्प, हा, म्हणजे गिअर
जास्ती वाढतो नाही, म्हणजे आता आम्ही म्हणजे हा व्यवसाय जेव्हा थंडीमध्ये चालू केला तेव्हा आमचं उलटा म्हणजे जास्ती विकलं जायचं, 6-1 हजारापर्यंत जायचं.
रोजच येवायचं.
सीझन बदललं म्हणून.
हो, थोडासा फरक पडला.
उन्हाळ्यामुळे थोडंसं 4-5 हजारापर्यंत.